साक्री आगारासह नऊ आगारातील शेकडो चालक वाहकांसह चार संचालकांचा शिंदे गटात प्रवेश. आगारात राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा फलक अनावरण सोहळा आमदार मंजुळा गावित व जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते पार पडला. इतक्या मोठ्या प्रमाणावर चालक वाहक व संचालकांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने हा प्रवेश सोहळा राज्यातील पहिला सोहळा असावा, असे प्रतिपादन डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केले. आगारातील चालक वाहकांच्या समस्या सोडवण्याचे काम जलद गतीने केले जाईल. मी ठाणे येथे असताना चालक वाहकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी व माझे सहकारी ठाणे येथील टेंभी नाक्यावर धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडे चालक वाहकांच्या समस्या मांडत होतो. दिघे साहेब चालक वाहकांचे प्रश्न जलद गतीने सोडवण्याचे काम करत होते, अशी आठवण डॉक्टर गावित यांनी आजच्या प्रवेश सोहळ्यात काढली होती. साक्री आगारात प्रवासी बांधव व भगिनींना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून आगार प्रमुख किशोर अहिरराव यांच्या हस्ते डॉक्टर गावित यांना निवेदन देण्यात आले. या भव्य दिव्य प्रवेश सोहळ्याला मुंबई, जळगाव, धुळे, नंदुरबार येथून पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी व्यासपीठावर आमदार मंजुळा गावित, जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, उपजिल्हाप्रमुख विशाल देसले, साक्री तालुका प्रमुख अजय सोनवणे, साक्री शहर प्रमुख राहुल भोसले, आगार प्रमुख किशोर अहिरराव, संचालक मंडळ दीपक नागपुरे, समाधान पाटील, संदीप गवळी, संगीता मोरे, प्रिया महाजन होते. माजी विभाग नियंत्रक राजेंद्र देवरे, ॲडव्होकेट एखंडे, संभाजी अहिरराव सह राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे चालक वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अशोक देवरे, फरीद पठाण, सचिन गाडे, ललित पाटील यांची मोलाची साथ लाभली. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
योगायोग आणि चांगला दिवस आहे. गेल्या दहा बारा दिवस दहा अकरा दिवसापूर्वी आपले पठाण साहेब आणि गाडे, सचिनजी गाडे आणि आपण सर्वजण या ठिकाणी बसलो आणि निर्णय केला की त्या पद्धतीने मी तिकडे श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांशी देखील बोललो, आमचे जे सचिव मोरे साहेब आहेत त्यांच्याशी बोललो, आमचे दुसरे सचिव माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब त्यांच्याशीही बोललो, त्यांनाही विनंती केली, साहेब साक्री आगाराचे आणि उत्तर महाराष्ट्रातील नऊ एस टी डेपोचे सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी साक्री डेपोला एकत्र येऊन शाखा उद्घाटनाचा आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. कारण ते पूर्वी वेगळ्या याच्यामध्ये होते, पण आत्ता आपल्या राष्ट्रीय कर्मचारी सेना म्हणून जी त्यांची पूर्ण महाराष्ट्राभरची संघटना आहे ती आपल्या शिंदे गटाबरोबर शिंदे साहेबांच्या या शिवसेनेमध्ये प्रवेश करायचं. तर साहेब कसं काय करायचं? त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही अगत्य करून त्यांची भेट घ्या, त्यांचं निश्चितपणे प्रवेश करून घ्या आणि त्यांना आपण न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. हे त्यांनी मला त्यावेळेला म्हणजे आठ दिवसापूर्वीच बोललो. कारण शेवटी मी देखील आपल्यासारखा काही का असेना पण माझी वाटचाल ही हळूहळू होते तर मलाही देखील माझे वरिष्ठ नेत्यांना विचारल्याशिवाय, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय माझी देखील अडचण आहे. म्हणून आमदार महोदयांना सुद्धा मी सांगितलं की आपल्याला असं असं साक्री आगारामध्ये पूर्ण उत्तर महाराष्ट्रातले एस टी कामगार सेनेचे जे आपले पदाधिकारी आहेत, आपले कर्मचारी आहेत, ते सगळे एकत्र येत आहेत आणि आपल्याला त्यांना तो कार्यक्रम द्यायचा आहे, आपल्याला तिथं जायचं आहे. आज हा छोटेखानी कार्यक्रम जरी असला तर हा तुम्ही छोटेखानी कार्यक्रम समजूच नका. आज या ठिकाणी दोन अडीचशे तीनशे आपले कर्मचारी हे तुमचे कमीत कमी तीन लाख लोकांच्या बरोबरचे तुम्ही सर्वजण आहात. स्वतःच्या मनामध्ये आत्मविश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट करताना आपल्या मनामध्ये न्यूनगंड येऊ देऊ नका, आपल्या मनामध्ये नाराजी येऊ देऊ नका, आपल्या मनामध्ये कार्य तत्परता आणि आत्मविश्वास असला पाहिजे. एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करायचा असेल, संघटनेमध्ये चळवळीमध्ये काम करत असताना मित्रांनो पायाला भिंगरी बांधावं लागते आणि डोक्यामध्ये विचार ठेवावं लागतात आणि गर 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 फिरावं लागतं. क्षणाक्षणाला आपले सगळ्यांशी संपर्क ठेवावा लागतो, सगळ्यांशी बोलावं लागतं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कसं समाधान होईल समन्वय ठेवून आपल्याला त्यातनं वाटचाल करावी लागते. कारण मी देखील ह्या कामगार चळवळीचाच एक भाग आहे. गेल्या कित्येक वर्षांमध्ये त्र्याऐंशीला नोकरीला लागलो, त्या ठाण्याला लागलो. लक्षात घ्या, माझं नशीब एवढं दांडगं. मी आपल्याला हे सांगतो, शिंदे साहेब एवढे आम्हाला जवळचं का करतात त्याचं कारण आहे त्र्याऐंशीला धर्मवीर आनंद दिघे साहेब, बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे साहेब ही जी सेना होती, आम्ही नोकरीत होतो, शासकीय नोकरीत होतो. त्र्याऐंशीला लागलो. ठाण्याला मखमली तलावच्या शेजारी तुमचा एस टी डेपो होता आणि त्याच्या शेजारीच गुरांचा दवाखाना होता. त्या दवाखान्या क्वार्टरमध्ये आम्ही राहायचो आणि आम्ही चार पाच जण होतो. पूर्ण ठाणे जिल्हा फिरायचो आणि मुंबई फिरायचो. तर त्यावेळेला आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेशमधले जे कामगार कर्मचारी असायचे, कुठं कंपनीत असेल, एस टी महामंडळाला असेल, नगरपालिकेला असेल, शासकीय कामात कुठे असतील, तर त्यांच्या ज्या अडचणी असायच्या त्यावेळेला आम्ही शिंदे साहेबांकडे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडे आणि त्यावेळच्या असलेल्या सर्व त्या पदाधिकाऱ्यांकडे आम्ही टेंभी नाक्यावर जाऊन बसायचो आणि ज्या काही अडचणी असतील त्या सांगायचो. साहेब तासात दोन तासात दोन दिवसात त्या अडचणी सोडवायच्या. मित्रांनो, ही विशाल भाऊ तेव्हाची आठवण आहे. ही साहेबांना सुद्धा ती लक्षात आहे की आम्ही त्यावेळेस आठवण, मी चौदाला आठवण करून दिली ते साहेब जेव्हा चौदाला आमदार झाले शिंदे साहेब आणि मंत्री झाले आणि नगरविकास खातं त्यांच्याकडे, तर त्यावेळेला आम्ही भेटायला गेलो, भेटलो आम्ही संघटनेच्या माध्यमातून. मी महाराष्ट्र लेवलवरचा त्यावेळेला बीजेपीचा महामंत्री होतो, महाराष्ट्राचा आमच्या अनुसूचित जमाती आघाडीचा महामंत्री होतो आणि त्या माध्यमातून आम्ही काही भेटीगाठीसाठी त्यावेळेला साहेबांना ओळख परिचय दिला आणि ते साहेबांनी पूर्णपणे परिपूर्णपणे लक्षात ठेवलं. आणि म्हणून आज साहेब देखील काहीच नाही, आमदाराने एखादं पत्र दिलं असेल निश्चितपणे त्याचं दखल घेऊन ते मार्गी लावतात, न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि काम करतात. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल, निश्चितपणे आपल्या ज्या अडचणी, मी देखील कामगार चळवळीतलाच एक पदाधिकारी, आत्ता जर तीन चार वर्ष झाले तेव्हा मी राजीनामा दिला, तेव्हा मी थांबलो. आपल्या जिल्ह्याचा म्हणजे आपल्या धुळे जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून त्या कामगार चळवळीतल्या छत्तीस कामगार संघटनेचा कार्याध्यक्ष म्हणून मला त्यांनी दहा बारा वर्ष ठेवलं संघटनेने. म्हणजे जे आपल्या विविध संघटना आहेत त्याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचं, धुळे जिल्ह्यात सत्याऐंशी पासून आलं तेव्हापासून राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा पदाधिकारी होतो. आपल्या सगळ्या कृती कर्मचारी कृती संघटना जेवढ्या आहेत पस्तीस छत्तीस कर्मचारी, त्या सर्व संघटनेचे निमंत्रक आणि कार्याध्यक्ष म्हणून देखील जबाबदारी मी ही पार पाडलेली आहे. म्हणून पठाण साहेब आपण चिंता करू नका, निश्चितपणे शिंदे साहेब आणि पावसकर साहेब आणि आमदार महोदय हे आपल्याला कुठे ना कुठे न्याय देण्यासाठी हे प्रयत्न करतील आणि त्याची निश्चितपणे दखल घेतली जाईल हे मी आपल्याला सांगतो. राहिला आपला महामंडळाचा प्रश्न म्हणजे इतर सोयी सुविधांचा, याच्यावर पहिल्यांदा ब्रीद वाक्य होते, बहुजन हिताय बहुजन सुखाय, बरोबर आहे ना? ती कुठेतरी आठवण होते. आता मला वाटतंय आपल्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना चळवळीमध्ये आल्यामुळे निश्चितपणे शिंदे साहेब आणि हे सरकार आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. कारण आत्ता बघा, आत्ता एवढ्यातच विषय झाला, ज्येष्ठ नागरिकांसाठी पंच्याहत्तरच्या वरच्या यांना जरी फ्री प्रवेश असला आणि महिलांना अर्ध तिकीट असलं तरी पण शासनाचा याच्यामध्ये मोठा वाटा आहे. महामंडळाला सावरण्यासाठी, कर्मचाऱ्यांना सावरण्यासाठी मित्रांनो जे काही प्रवास होतात महिनाभरामध्ये, जेवढे ज्येष्ठ नागरिक महिला प्रवास करत असतील त्याचं कॅल्क्युलेशन करून तुमचा रिपोर्ट महिनाखाली प्रत्येक डेपोचा विभागाला विभागून महामंडळाला, महामंडळाकडनं शासनाला जातो आणि शासनाला गेल्यानंतर शासन तेवढी अमाऊंट, तेवढे रुपये, कोट्यावधी रुपये महामंडळाला देतं आणि महा म्हणून महामंडळ हे ऊर्जित अवस्था शंभर टक्के येईल याची चिंता तुम्ही करू नका. राहिलं.